जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
टाळ्या वाजवत म्हणजे विठ्ठल विठ्ठल करायचा, नुसतं टाळ्या वाजवताना वारकरी विठ्ठल विठ्ठल करायचा आपण. आणि त्यांच्या गाया घेऊन चालले होते, बरोबर पुढे जात आता यमुना बघायला त्या बाजूला गाया घेऊन चालत होते. आता ओळख बाजाराला सांगायला आता भुला ते ब्राह्मण आहे. आज माझे भाग्य कधीच कीर्तन का तालबरोबर आज नित्यदादा या ठिकाणी उभे महाराज या ठिकाणी कीर्तनाला खूप भाग्य. विठ्ठल विठ्ठल हे 10 जण रडतात, आमचा एक गेला, आमचा एक गेला, आणि रडायचे मग स्वर आपले प्रत्येकाने काढले, रडतात सगळेजण. आता महाराज बोलतात काय झालं, काय रडताय? त्यांनी सांगितलं महाराजांना का असं झालं, आम्ही 10 जण होतो आणि आम्हाला इकडे जायचं होतं पुढे, आणि आमच्यातला एक जण पुरामध्ये वाहिला. आता वाहिला कोण? तर ते बोलतात तुम्ही किती जण होतो? 10 जण होतो. मग वाहिला कोण? वाहिला कोण तो आज माहित नाही आमच्यातला. मग आता महाराजांनी बघितलं, अरे आता 10च्या 10 जण दिसत तशी, मग वाहिला कोण त्याला माहित नाही, पुरात कोण वाहून गेला. मग त्यांनी उभे केले सगळे लाईनीत असे आणि सांगितलं पहिला कोण मोरला, आणि माझ्यावरती बारी. महाराजांनी पहिला मोरला. मग आले तिकडे 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 झाले बरोबर. आता धावला लागतो, एक तरी सापडेल नाव भेटला नाही भेटला म्हणतो. विठ्ठल विठ्ठल. भगवंत आपल्या हृदयामध्ये आहे, इकडे तिकडे शोधायची गरज नाही. आपण म्हणतो ना, कुठे शोधिसी रामेश्वर आणि कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. की आपल्या प्रत्येक हृदयामध्ये भगवंत आहे, पण दिसलं पाहिजे ना. आणि नाथ महाराजांना ते दिसलं, त्यांना काय दिसलं माहितीये का? प्रत्येकामध्ये भगवंत दिसलं. हरी जे जे दृष्टी दिसे ते ते हरी. सगळीकडे जो दिसायला लागला. आणि ज्यावेळेस अशी दृष्टी प्राप्त होते ना तेव्हा तुम्हाला पूजा बिजा करायची काय गरज नाही, कारण प्रत्येकामध्ये चराचरामध्ये त्यांना भगवंत दिसला. हरी दिसे वेणीवणी, जिकडं तिकडं त्यांना देव दिसला. तुकोबाराने वृक्षवल्ली आम्हा सोयरी, वृक्षांच्या झाडामध्ये पाण्यामध्ये तुकोबाराने देव दिसला. आणि जिकडं तिकडे देव दिसला का सगळीकडे देव दिसला का. म्हणून हरी ज्या असा हरिदाई दिशा. आणि प्रत्येक ठिकाणी आणि ज्या बघत त्या दिवशी देव दिसायला. इकडं बघितला देव, तिकडं बघितला देव, भावे तैसा तैसा हरी एक, तसा भाव तसा देव. याचा इकडं भावे मारुतीरायाची भक्ती, मारुतीराय भेटला, अंबाबाई दिसली, अंबाबाई भेटली, दत्तगुरूंची भक्ती, दत्तगुरू भेटले, स्वामी समर्थांची पूजा, स्वामी समर्थ भेटले. भावे तैसा तैसा हरी एक, म्हणून भावे तैसा तैसा हरी एक.
भावे तैसा तैसा हरी, भावे तैसा तैसा हरी,
देव दिसायला लागला. कोणता देव माहितीये का? जो सगुण साकार आणि आपल्यासाठी सतत विटेवरती उभा आहे, योग्य 28 विटेवर उभा, आणि तो पांडुरंग या संकटात दिसायला लागला. आणि म्हणून त्या पांडुरंगात आपण काय करतो, भजन करूया. विठोबा.
श्री ज्ञानेश्वर भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. महाराज की जय.
हरीची दासा हरिदाही तिच्या भावे जैसा तैसा हरी एक. आपल्याला वेळ कमी असल्यामुळं आपण फक्त हरीवरतीच बोलूया, कारण जास्त काही पुढे जाण्यापेक्षा कसं जगावं आणि काय करावं याबद्दल बोलणं चांगलं. विठ्ठला विठ्ठला. बघा, आज आपण हे जे कार्यक्रम करतो ना, सप्ताह, भजन, कीर्तन, देवाचं काय करतो, ही निवड आणि निवड त्या राजांची कृपा. अरे कसं जगावं छत्रपती शिवाजी राजांनी शिकवलं आणि कसं मरावं हे छत्रपती संभाजी राजांनी शिकवलं. विठ्ठला विठ्ठला. आणि त्यांचे उपकार आहेत म्हणून आपण ही सेवा करत आहोत या ठिकाणी. आणि त्यांना या राष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जो लोकांनी अन्याय चालू होता, बुडते हे जन न देखे डोळा येतो कळवळा म्हणाले की जगात जगात संतांची होती, देह कष्टविधी परोपकार आहे. संतांनी अवतार घेतले, अवतार घेतले त्यांनी, कारण देवाला यावा लागतो आणि संत स्वतः येत असतात, हे लक्षात घ्या. आणि म्हणून त्या नाथ महाराजांनी या अभंगातून सांगितलं की हरीची दासा हरिदाही दिस्या भावे दैसा तैसा हरेक. जिकडं तिकडं काय झालं, भगवती दिसायला लागलं सगळ्यांना. कधी त्या पदाला गेल्या, त्या पद प्राप्त झाल्यानंतर. आणि म्हणून विठ्ठला विठ्ठला की हरीचं गान गायल्यानंतर त्याला काही लागत नाही. ते आपण दुसऱ्या चरणामध्ये हरिमुखी गाता हरपली, हरिमुखी गाता हरपली चिंता.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी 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 गाता हरपली चिंता.
हरिमुखी जर गायलं त्याच्यामध्ये सर्व माझी चिंता हरत असते. मी सकाळीच आम्ही महाराज आम्ही एकत्र होतो, दोन ठिकाणी गेलो आणि त्यांना सांगितलं की मंदिर झालंय ना, आता तुम्हाला जर एकांत वास असेल, गरज असेल त्या मंदिरामध्ये या, तुमची चिंता सगळी निघून जाईल. कारण चिंता हरण्याचं एक साधन आहे ते म्हणजे हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. आणि म्हणून संतांना सेवा केलं पाहिजे, संतांची सेवा केली पाहिजे. त्या संतांनी आपल्याला इथपर्यंत आणलं, त्या संतांना बरोबर ज्ञानेश्वरा माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्या संतांनी आपल्याला इथपर्यंत पोहोचवलं त्यांच्याकडे अनेक उपकार आहेत. आणि ज्या राजांनी आपल्याला हे कार्य साध्य करण्यासाठी आपल्याला हा धर्म टिकवला, नवीन स्वराज्याची स्थापना केली, त्यांच्याकडे उपकार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आणि कसं मारावं, कसं मारावं धर्म संभाजीराजांनी शिकवलं. पहा तुम्ही आता सर्वांनी चित्रपट पाहिला असेल, छावा चित्रपट, काय ती अवस्था केली त्यांची, शेवटची अवस्था. पण धर्म नाही सोडला आजपर्यंत, अख्ख्या अंगाची कातडी काढली पण धर्म नाही सोडला. सिंहाच्या जबड्यात हात घालून मोजितो दात. असा शूर होता तो राजा की सिंहाचा जबडा काढण्यासाठी ताकद त्याची होती संभाजी राजांची. आणि त्या राजाने हा भारतात जन्म घेतला. कशासाठी घेतला माहितीये का? धर्म काय आहे तो धर्म आपल्याला दाखवण्यासाठी की एवढा त्रास झाला तो धर्म नाही सोडला, म्हणून जगामध्ये प्रसिद्ध झाले धर्मवीर संभाजीराजे. सिंहाच्या जबड्यात हात घालून मोजितो दात, या भारत पुण्यभूमीवर राजे जन्मले संभाजी वीरा. या भारत पुण्यभूमीवर राजे जन्मले संभाजी वीरा.
भारत जन्मले संभाजी वीरा, या भारत जन्मभूमीवर राजा जन्मले संभाजी वीरा.
भूमी आहे, तिला नाव आहे भारत माता. बोला भारत माता की. या भूमीवरती देवांचा जन्म, या भूमीवरती संतांचा जन्म झाला. बाकी ठिकाणी कुठं झाला का जन्म? जगाच्या बाकी अनेक देश आहेत, परंतु धर्म काय आहे? प्राण्याला आपण प्राण्याला देवता मानतो, गाईला माता मानतो, प्रत्येक प्राण्याला आपण देवता मानतो, वृक्षाला आम्ही सोयरे मानतो. अशी आमची संस्कृती. या भारत पुण्यभूमीवर राजे जन्मले संभाजी वीरा.
या भारत भूमीवर राज जन्मले संभाजी वीर. या भारत पुण्यभूमीवर राज जन्मले संभाजी वीर.
असा होता बलाढ्य वीरा, नाही फुटला श्वास अखेर. मोठे मोठे कापले यौवन, आसू किती त्यांची महान. एकदा पण हरला नाही. माझा संभाजी राजा एवढे युद्ध केले पण एका युद्धात पण माघार घेतली नाही. भगवंताने माघार घेतली. भगवान कृष्णाने युद्ध सोडला, रणछोडदास नाव पडलं, युद्धातून पळून गेला म्हणून. पण माझा संभाजी राजा लास्टपर्यंत हरला नाही. म्हणून त्याची खात्री होती. आता होता बलाढ्य वीरा, नाही फुटला श्वास अखेर. मोठे मोठे कापले यौवन, आसू किती त्यांची महान. धर्माच्या रक्षणासाठी माय भवानी रक्षणासाठी आसे होते संभाजी वीर, आसे होते संभाजी वीर.
या भारत भूमीवर राज जन्मले संभाजी वीर. या भारत भूमीवर राज जन्मले संभाजी वीर.
तिला सिंह बांधली कात, दोन्ही तोडून टाकले हात. अंगाची कातडी काढली तरी नाही धर्म सोडला. धर्म सोड, नाही सोडला धर्म. नखं काढली, धर्म सोड, नाही धर्म सोडत. अरे बाबा धर्म सोड, तुला राजा देतो. काय सांगितलं? अरे धर्म सोड, तुला जहागिरी देतो. नाही धर्म सोडला तो औरंग्या महाराष्ट्रात कशासाठी आला होता माहितीये का? त्याला राज्य नको होतं, परंतु धर्मनिष्ठा. अरे धर्म जर समज धर्म जर सोडला असताना तर आज आपण ह्या ठाकूर घालून इथे उभा नसतो राहिलं. आपण सबूत झाला असतो. माझा मच्छिंद्रनाथ होता ना, तो महबूब झाला असता, धर्म नसता राहिला. म्हणून सांगतो,
काशी की कला जाती, मथुरा मस्जिद बन जाती, अगर छत्रपति शिवाजी न होते तो फतेह
तर शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. म्हणून आपण मानव आहोत, उपकाराची जाणीव ठेवा. जो तो श्वान त्याला एकदा तुम्ही बिस्किट घाला, आयुष्यभर तुम्हाला विसरत नाही. म्हणून उपकाराची जाणीव ठेवा, त्यांचे उपकार आपल्यावरती. आणि वेळ झालेला आहे आपला. ही सेवा.